महत्वाचा मुद्दा असा आहे की शेतकरी ते ग्राहक, शेतकऱ्यांच्या मध्ये असं असं आहेत ना की एजंट वगैरे असे आम्ही ठेवले नाही, डायरेक्ट शेतकरी पिकवणार, तो इथे आणून विकणार. हा आमचा महत्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी अतिक्रमण विभागाने पूर्ण अतिक्रमणाचे काही नियम अटी त्याच्यावर लादू नये.
मी काय सांगतोय, एकदा आपल्या जागा ठरल्या, या जागेवरती आपल्याला बसायचे, तिथे प्रभाग असणार, प्रभाग अधिकारी असणार आहे. कारवाई कोण करते आता तिथे? प्रभाग अधिकारी कारवाई.
प्रभाग अधिकारी प्रत्येक जिल्ह्यात चार शहराचे.
एकदा प्रभाग अधिकारी तुम्ही सगळ्यांनी मिळून जागा फायनल केली, या जागी आपल्याला बसायला जागा मिळतीये, प्रश्नच नाही उरणार ना. उठवायचा काय प्रश्न पण.
सर, एक विषय आहे, ती जागा शंभर टक्के सिडकोची आहे,
चालेल.
हम्म.
ज्या असतील त्या त्या जागेवरती जोपर्यंत होत नाही आपल्याकडे हस्तांतर तोपर्यंत बसवून द्या.
हम्म. मी परत सांगतोय, सिडकोची जागा असेल, आपल्याला प्लॉट पाहिजे, आपण त्यांना पत्रव्यवहार करू, विकत घेऊ.
त्याला भरपूर प्रोसेस आहे त्याला.
ऐका, आता मधल्या पिरियडमध्ये काय करायचं हा पण विषय येईल. सिडको बरोबर आपण मिटिंग करू. आता या लोकांना आम्हाला दुसरी जागाच नाही येतो तोपर्यंत आम्हाला बसू द्या, अशी रिक्वेस्ट पण आपल्याला करता येईल, मार्ग काढता येईल ना त्याच्यातून आपल्याला.
हा, बरोबर. काहीतरी प्रोसेस काढू आपण सर, म्हणजे सरकार काढते
म्हणजे आपलं आता गुरुवारपासून मार्केट लावता येईल कुठे ना कुठे आपल्या परवानगीनुसार.
तोपर्यंत आपण प्लॅनिंग करू.
परत सांगतोय मी, हे प्लॅन पहिला तुमचा नीट करा, जागा फाइंड करा, इथे आपल्या लोकांना बसता येईल, जिथे आपण बसू तिथं बाकीच्या कोणाला आपल्याला डिस्टर्ब नाही होणार आहे.
आपल्या काळानुसार आजपासून तुम्ही आपली टीम द्या, आम्ही.
तर पनवेल महानगरपालिकेत जे शेतकरीवरती जो आता सध्या जो अन्याय चालू आहे, कुठेतरी शेतमालाला अ, शेतकरी तो ग्राहक या संदर्भात आज अ, पनवेल महानगरपालिकेमध्ये अ, सर्व हे जे अ, नागरिक जे आलेले आहेत त्या संदर्भात त्यांच्याजवळ जातोय. सर, काय आज तुम्ही शेतकरी टू ग्राहक या या मा- ही सर्व माहिती घेऊन तुम्ही महानगरपालिकेत आयुक्ताला भेटायला आलता, तर तिकडून काय आदेश भेटला तुम्हाला?
धर्मवीर कामगार सेना याही थेट ग्राहक शेतकरी टू ग्राहक हा रविवारी आठवडा बाजार ठेवला होता, परंतु पूर्ण अतिक्रमण विभाग महानगरपालिका यांनी त्यांना त्यांच्यावर कारवाई करून त्यांना तिथे भाजी विक्री विक्रीसाठी दिला नाही. त्या संदर्भात अ, धर्मवीर कामगार सेना आणि मी शिवसेना कामोठा शहर प्रमुख आमची सर्व टीम आयुक्तांना भेटण्यासाठी आलो होतो, परंतु आयुक्तांची आम्हाला वेळ दिली नाही. परंतु कैलास गा गावडे साहेबांनी आम्हाला वेळ दिली आणि आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही आम्ही यातून मार्ग काढू. त्याच्यानंतर मार्ग काढायला आम्हाला प्लॉटसाठी पाहणी करण्यासाठी त्यांनी त्यांचे अधिकारी नेमलेले आहेत असे आश्वासन देऊन आम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे.
नक्की. तसेच आपल्या धर्मवीर कामगार संघटनेचे अ, आपल्या प्रियंकाताई गाडे मॅडम, गाडे मॅडम काय सांगा, कसा निर्णय आणि काय वाटतं, तुमच्या चेहऱ्यावर थोडा आनंद दिसतोय मला.
नाही, आनंद म्हणजे कालचा आपला जो उद्रेक होता आणि कालचे जे शेतकरी होते ते बिचारे काल रडत होते, गयावया करत होते अधिकारी वर्गांसमोर की साहेब आज तरी दोन तीन तास आम्हाला व्यापार करू द्या, आमचा जो बाजार आणलेला आहे आज मराठवाडा अं, बीड वगैरे आपण बरोबर तीनशे ते चारशे किलोमीटर लांबून जे शेतकरी प्रवास करत आले होते, दोन दोन दिवस उपाशी राहून आणि संपूर्ण कुटुंब त्यांच्या बायका पोरासहित ते काल आले होते अ, व्यापार करण्यासाठी. परंतु काल पनवेल पालिका इतकं उद्रेकपणे त्यांनी अतिरेकपणे अ, अतिरेक केला असं मी म्हणेल की त्यांनी त्यांना व्यापार करू दिला नाही. तरीही आपण इतर दुकानांना रिक्वेस्ट करून वगैरे कसं बसं त्यांचा काहीतरी माल विकला गेला, तरी ते काल बिचारे अ, रडत बिडत असे घरी गेले. ह्याचं दुःख व्यक्त करत आज आम्ही अ, खूप काय म्हणतात त्याला वेदनेतून जसं आम्ही बाहेर पडत होतो तसं आज आम्ही पनवेल पालिकेला ठाम आंदोलन करू अशी आम्ही आंदोलक भूमिका घेत पनवेल पालिका आयुक्तांना भेटायला आलो होतो, परंतु आयुक्त काही भेटले नाहीत. मग शेवटी आम्हाला उपायुक्त कैलास गावडे सर आहेत, त्यांची भेट घेतली आणि त्यांनी प्रॉब्लेमचं सोल्युशन दिलं. सध्या आश्वासन दिलेलं आहे, पण सोल्युशन अजून काही भेटलेलं नाहीये.
कारण हेच की शेतकरी आत्महत्या काय करतो तर ह्याच्यावरनं तेच
नाही, शेतकऱ्यांना प्रवृत्त करत आहोत. आज आपण प्रवृत्त करतो की तुम्ही आत्महत्या करा. कुठेतरी आज आपण शेतकऱ्यांना असं दाखवतो की शेतकरी तू ग्राहक, म्हणजे जो मधला जो दुवा असतो तो मधला दुवाच आपण काढून टाकतो. मधले जे व्यापारी वगैरे असतात किंवा एजंट असतात ते एजंट काढून स्वतः शेतकरी पिकवतोय, बाबा मी पिकवतोय, मी माझा माल विकेल ना, कोणी दुसऱ्यांनी माझ्या मालाचा का भाव करावा? स्वतः शेतकरी आज जातोय, त्याचा स्वतःचा माल विकतोय, पण त्यासाठी जर त्याला इतकी आज रडगाणं करत असेल, हातपाय जोडत असेल, मग आपण म्हणतो की बळीराजाचं राज्य यावं. मग हे कसं काय आपण म्हणू शकतो की बळीराजाचं राज्य यावं? आज शेतकरी आत्महत्या करतोय, त्याला प्रोत्साहन, त्याला कारणीभूत आपण आहोत असं मी म्हणेल.
दादा, पहिले प्रथम आपण गेलात वरती, सध्या तर तुमची पूर्ण माहिती त्यांनी अ, जाणून घेतली नाही. थोडा आरडाओरडा झाल्याच्या नंतर त्यांना कळले की खरंच शेतकरी त्या कुठेतरी
नाही, थोडक्यात असं झालं की काल आमचा जो विषय होता की शेतकऱ्यांना काल आमचं जे अ, शेतकरी होते, जे गावाहून आले होते, जे नगर, बीड अशा वेगवेगळ्या गावातून, जिल्ह्यातून आले होते, त्यांना काल पूर्णपणे भाजीपाला विकून दिला नाही. ते पण आपल्या धर्तीवर, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या राज्यात त्यांना भाजीपाला विकून दिला नाही. याच्यासारखी खंत कुठली नव्हती कालची. तरी सुद्धा आम्ही त्या विषयाला अनुसरून आज पनवेल महानगरपालिकेत एक जन आंदोलन घेतलं होतं. त्याच आंदोलनामध्ये प्रियंकाताई गाडे याचे नेतृत्व करत होते. त्या नेतृत्वासोबत आम्ही आज त्यांचा पाठीराखा म्हणून आम्ही त्याच्या सोबत आलो आहोत. कारण की हा विषय फक्त एका जिल्ह्याचा नाहीये, हा विषय महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याचा आहे, प्रत्येक एक कामगाराचा आहे आणि प्रत्येक व्यक्तीचा आहे. त्यांचे जे प्रश्न आहेत त्याचे जे सोडवण्यासाठी आम्ही आज इथे सर्व उपस्थित आहोत. आम्ही वरती गेलो असताना आम्हाला सर्व आमच्या जी परिस्थिती आहे, आमची जी प्लॅनिंग होती ती पूर्णपणे ढासळण्यात आली.
हे फक्त तुम्हाला आश्वासन दिले का अ, पूर्ण एकदम हे दिले की डायरेक्ट तुम्हाला दिलेलं आहे की तुम्ही उद्यापासून अ, हे सर्व भाजीपाला शेतकऱ्यांना तुम्ही भाजी विक्रीसाठी तुम्ही हे करा फक्त आश्वासन.
आम्ही आता वगैरे वरती गेलो असताना आम्ही आयुक्तांची वेळ मागवतो, आयुक्त आम्हाला भेटायला आले नाहीत आणि त्यांनी पूर्ण जी टीम फोर्स मागवली झाली, त्यांचे एम एस एफ चे फोर्स आले, पोलीस आले, सगळे प्रशासक आले, अतिरिक्त आले. जसं आम्ही एका प्रकारे कुठले बांगलादेशी आहोत का अतिरेकी आहोत का अ, पाकिस्तानी आहोत. आणि त्या विषयाला अनुसरून जेव्हा आम्ही ते अतिरिक्त जेव्हा आम्ही आयुक्तांवरती म्हणजे आरडाओरडा चालू केला तेव्हा आयुक्तांनी आम्हाला थोडंसं प्रेशर केलं आणि वेळ घेतली, बोलले थांबा थोडा वेळ, चार वाजता तुमची वाट देतो. तरी आम्ही दोन तास बसून राहिलो. त्याच्यानंतर उपायुक्त आले, उपायुक्तांनी आम्हाला बसवलं. उपायुक्त जे गायकवाड साहेब आहेत, त्यांनी गावडे साहेब आहेत, त्यांनी आम्हाला बसायला दिलं आणि ते बोलले की तुमचा जो प्रश्न आहे, तुमचे जे प्रश्नाचे मागण्या आहेत ते आम्ही लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू. हे सर्व प्रकारे अजून तरी आश्वासनच आहे. कामगारांचा किंवा शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो अजून पूर्णपणे सुटलेला नाही. तरी आम्ही जरी हा प्रश्न सुटणार नाही, जोपर्यंत कामगारांना आणि शेतकऱ्यांना न्याय मिळत आहे तोपर्यंत प्रियंकाताई गाडे आणि आपली संघटना शिवसेना या सर्वांसोबत आपण ह्या विषयाला पाठी लागून राहू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळूनच देणार.
नक्कीच तुम्ही बघताय की शेतकऱ्यावर यापुढे कुठलाही अन्याय होणार नाही आणि शेतकरी टू ग्राहक हे जे सर्व जे चालू आहे आठवडी बाजार ते लवकरच अ, पूर्ण करण्यात येईल असं आता आश्वासन दिलं. तर मी सोमनाथ तेलारे, पनवेल महानगरपालिका.